नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पितृपक्षामध्ये नैवेद्याला पाटवडी करतात ती पदार्थ करायचा आहे. कसा करायचा आहे आणि झटपट होतो, अजिबात आपल्याला ताटामध्ये थापायचं नाही किंवा कढईत हलवून शिजवायचं नाही. झटपट होणारा पदार्थ, नवीन शिकणारी सुद्धा पाटवडी बनवू शकणार. कारण पातवडी बनवायची म्हटली का खूप अवघड जातं सगळ्यांना, कारण कढईमध्ये चिटकतं किंवा थापल्यानंतर शिजलं का नाही ते पण पाहायला लागतं. पण आपल्याला ते काहीही न करता झटपट बनवायची आहे. कशी बनवायची आहे नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याच्यासाठी काय घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ, एक चमचाभर तांदळाचं पीठ, आलं, लसूण आणि हिरवी मिरची. अगदी सोपी पद्धत आहे. आता त्याच्यामध्ये जिरंसुद्धा घालून घेणार आहे आणि वाटून घेणार आहे. त्याच्यानंतर पुढं काय करायचं आहे पहा. एक बाऊल घेतलेला आहे आणि एक वाटी बेसन घातलेलं आहे. एक चमचाभर आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि आपण वाटून घेतलेलं आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं हे घालून सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता अजूनही काही पदार्थ म्हणजे चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी छान कलर येण्यासाठी हळदही घालायची आहे. जास्त पदार्थ न वापरता झटपट होणारी पातवडी. आता हे घरगुती थोडासा लाल मसाला घातलाय म्हणजे कलर सुंदर येतो वडीचा. सगळं मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आधीच मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे आपलं पिठाला गुठळ्याही होत नाही, म्हणून थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालून हलवून घ्यायचं आहे. झटपट होते आणि वेळही न लागता अशी आपल्याला पातवडी बनवायची आहे. अगदी सोप्या पद्धतीत. ज्या मुलींना काहीही येत नसेल त्यांनासुद्धा ही वडी तेवढीच झटपट जमेल अशी छान कृती आहे. झालेलं आहे आपलं आता आणि एक चाळण घेतलेली आहे. आता ही आहेत हळदीची पानं.
हळदीच्या पानांना आपण मधून कापून घ्यायचं आहे आणि त्याच्यामधलं टोक आहे म्हणजे देठ असतं मध्ये, ते खूप जाड असतं त्याच्यामुळे पसरून राहत नाही. थोडंसं कापून घ्यायचं आहे ते. दोन्ही पानांचं तसंच करून घ्यायचं आहे. आपल्याला ही पानं चाळणीत ठेवून घ्यायची आहे मैत्रिणींनो. हे पहा, आता चाळणीमध्ये व्यवस्थित आपण लावून घेऊ हळदीची पानं. हळदीच्या पानांचा स्वादही छान येतो आपल्या पातवडीला. आता सेट झालेलं आहे पहा पानंही आणि त्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल ब्रशने लावून घ्यायचं आहे. नाही लावलं तरीही चालतं, पण लावलं तर अजून छान आपली पातवडी होते. पाटवडी म्हणजे आपण पहिल्यापासून करत आलेलो असा पदार्थ आहे आणि आपल्या पित्रापक्षामध्ये ही वडी तर जरूर लागते नैवेद्यासाठी. हे पहा, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे खाली आणि वर आपली चाळण ठेवून पानं सेट करून घेतलेली आहेत. आता आपलं मिश्रण आहे ते ह्या पानात ओतून द्यायचं आहे. हाय का नाही सोपी रेसिपी, नक्कीच करून पहा तुम्ही. हे पहा, सेट झालेली आहे आपलं पानं आणि खाली गरम पाणी करून घ्यायचं आहे, थंड पाण्यात वठवायची नाही. आता वरून सगळीकडून आपल्याला पसरून घ्यायची आहे. जशी तुम्हाला पातळ हवे, जाड हवे त्याप्रमाणे तुम्ही पातवडी करून घ्या. आपल्याला थापायचं नाही किंवा शिजवायचं नाही कढईमध्ये. कढईमध्ये शिजवताना वडी आपली खाली लागण्याचा संबंध असतो किंवा असा झटपट होत नाही, जास्त वेळ जातो आणि शिजायला पण थोडा वेळ लागतो. असं सगळं न करता आपल्या हळदीच्या पानात चाळणीमध्ये वाफून तर पहा, काय कमालीची रेसिपी आहे. झटपट होणारी, तोंडाला अगदी चव देणारी. आता घालून घेतलेलं आहे आणि वरून आपल्याला खोबरं पेरायचं आहे. खोबरं घातल्यानंतर त्याच्यामध्ये शिजल्यानंतर अजिबात इकडं तिकडं हलत नाही आणि पडतही नाही खाली. आपण वरून खोबरं टाकतो तर कधीकधी निसटून खाली पडतं, पण हे असं घातल्यानंतर अजिबात खोबरं इकडं तिकडं न जाता आपली पातवडी तयार होते. आता झाकण लावून घ्यायचं आहे आणि 15 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, झालेली आहे आपली वडी.
मस्त सुंदर दिसायलाही भारी दिसते आणि खायलाही तेवढीच अप्रतिम लागते. सुरीचं टोक घालून पाहिलेलं आहे, अजिबात चिटकत नाही. याचा अर्थ आपलं पीठ शिजलं गेलेलं आहे. आता काढून घ्यायची आहे चाळण आणि थंड करून घ्यायची आहे. पहा किती सुंदर कलरसुद्धा आलेला आहे आणि खोबरं आपलं इतकं चिटकले खाली का ते अजिबात इकडं तिकडं सरणार नाही. आपण कापून घेतल्या तरीसुद्धा खोबरं निघत नाही. हे पहा, आता आपलं पानासकट आपल्याला काढून घ्यायची आहे. अगदी सहजरीते निघते, काहीही वेळ लागत नाही आपली वडी निघायला. आणि आपल्याला मागून सुद्धा पहा पानाचा कसा शेप आलेला आहे आणि अबडदोबड न होता आपली वडी एकदम सटसटीत होते आणि कापून घ्यायची आहे. तुम्हाला छोट्या कापा, मोठ्या कापा, कशाही कापू शकता तुम्ही आणि त्रिकोणी आकार देऊ शकता. आपण शंकरपाळ्याला जसा आकार देतो त्रिकोणी, त्याप्रमाणे द्या. खूप सुंदर वाटतात त्या ताटात ठेवल्यावरती नैवेद्याला. पाय मैत्रिणी, तुम्ही नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा तेवढंच आवडेल. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता हे सुद्धा मला कळवा. आपली झालेली आहे पहा पातवडी करून, नक्कीच करून पहा. झटपट होणारी, तोंडाला चव देणारी. नैवेद्यामध्ये आपण भरपूर भाज्या करतो, त्यामधून आपल्याला वेळ मिळत नाही, पण ही रेसिपी अगदी सोपी आहे, झटपट होते, काहीही वेळ लागत नाही. नक्कीच करून पहा. अगदी सुंदर ताटात ठेवलं तर ताटाची शोभा तर वाढेलच, पण विचारतील कशी केली झटपट ही पातवडी. आणि कोणीही तुम्हाला विचारलं तर नक्कीच तुम्हाला शाबासकी मिळेल, कारण वेगळ्याच प्रकारची आपली पातवडी झालेली आहे. आता घरचं चॅनल असल्यासारखं तुम्ही मला ह्या वडीचं कमेंट जरूर कळवा, कशी वाटली माझी आयडिया, आणि आवडली असले तर एक कमेंट जरूर करा. बाय मैत्रिणो, भेटूया आता अशाच काहीतरी वेगळी रेसिपी घेऊन, आणि तोपर्यंत बाय बाय.